मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे सर्वांनी काका काकूंसाठी सरप्राईज प्लॅन केलेला असतो आणि त्यानंतर ते सर्वजण केक कटिंगसाठी हॉलमध्ये जमलेले असतात आणि त्यानंतर तो केक पाहून काका काकूंना फारच आनंद होतो. काकूंना तर तो केक फारच आवडतो. त्यावर काकू म्हणतात, ही नावे तर कोणी लिहिलेली आहेत, विक्रम आणि मनू. त्यावर ते म्हणतात, आम्ही नाही, ह्या दोघींनी केक आणला होता तर ह्या दोघींनीच लिहिलेले आहेत. त्यावर ते म्हणतात, काय रे तुम्ही काय आईबाबांची अशी टर उडवता आहेत की काय? त्यानंतर ती केक कट करायला लागतात आणि मग इकडे पिहू म्हणते, थांबा मी टॉप अँगलवरनं मला एक व्ह्यू तुमचा व्हिडिओ घ्यायचा आहे तर मी घेते. त्यानंतर ती मिथुन काकांकडनं मोबाईल घेते आणि सी डीवर तो व्हिडिओ करण्यासाठी जाते आणि इकडे ती नंदिनी त्यांना केक कटिंग करण्यापासनं थांबवते आणि म्हणते, थांबा थांबा आई बाबा एक मिनिट, सॉरी बाबा सॉरी आई, पण हे तुमच्यासाठी आईनं पत्र लिहिलेलं होतं ते तुम्हाला वाचावं लागेल. आणि त्यानंतर काव्या म्हणते, वा आई भारीच पत्र अँड ऑल, आज काय मस्तच मज्जा चालली आहे बाबांची. त्यानंतर ते म्हणतात, हां मग तुम्हालाही असं करायला हवं तुमच्या तुमच्या नवऱ्यांसाठी. आणि इकडे ते काका पत्र वाचायला लागतात. त्यावर ती म्हणते, मोठ्यानी सर्वांना वाचून दाखवायचं. त्यानंतर काका वाचायला लागतात. आणि इकडे पिहू पायऱ्यांवर व्हिडिओ करण्यासाठी गेलेली असते तर तिला त्या वसुआत्या मागेच ओढतात आणि तिचा हात असा जोरात पिळवटतात आणि तिला म्हणतात, काय गं तू आजकाल फारच मिरवायला लागलेली आहेस, तुला काय वाटलं तू जे ऐकलं आहेस ते आम्हाला कळणार नाही का? आणि का गं तू अशी मला पाहून का घाबरती आहेस, तुला काय झालं आहे? त्यावर ती म्हणते, नाही मावशी काही नाही. त्यावर ती म्हणते, खोटं बोलू नकोस, मला माहीत आहे खोटं बोलायची तुला फारच जुनी सवय आहे. त्यानंतर त्या तिला दाबदडप करून विचारायला लागतात, नेमकं तू काय ऐकलंस त्यावेळेस मला नक्की सांग. त्यावर ती म्हणते, नाही मी काहीच ऐकलं नाही मावशी. आणि इकडे सर्वांची बड्डे पार्टी केक कटिंग चालू असतं. त्यावर ती म्हणते, मावशी मी खरंच सांगत आहे. त्यावर त्या म्हणतात, जर तू काही ऐकलेलं नाही आहेस तर मग त्या दिवशी तू मानिनीला काय सांगणार होतीस? त्यावर ती सांगते, नाही मी आपलं सहजच माझे एक्झाममध्ये मार्क कमी आले ते त्याच्याबद्दल सांगणार होते. त्यानंतर इकडे काका काकूंसाठी पत्र वाचायला लागतात.
मी माझ्यासाठी गजरा आणता, मी रुसले की मला मनवता आणि माझ्यासाठी जे छोटे मोठे एफर्ट्स घेता मी रुसल्यावर मला मनवण्यासाठी ते मला फार आवडतात. माझ्यासाठी वेगवेगळ्या डिश करता, मला घासही भरवता, हे सर्व मला फार आवडतं. हे तुमचे एफर्ट्स माझ्यासाठी घेतलेले मला फारच क्यूट वाटतात. तुमची प्रिय मनू. आणि इकडे त्या वसुआत्यांनी त्या
इकडे वसुआत्या त्या पिहूला जबरदस्ती विचारत असतात, तुला काय झालं आहे? त्यावर ती म्हणते, मला सोड, मला इथे का घेऊन आली आहेस? त्यावर त्या आत्या म्हणतात, तुला चांगलंच माहीत आहे मी तुला इकडे का आणलं आहे.
इकडे काका सर्वांना सांगत असतात, संवाद नात्यामध्ये थांबता कामा नये.
कारण कधी ती रुसली तर आपण मनवायचं, कधी आपण रुसलो तर ती लाडीगोडी लावेन. शेवटी काय संवाद महत्त्वाचा. ते असं सर्व त्या पत्रामध्ये जे काकूंनी त्यांच्यासाठी लिहिलेलं असतं ते वाचून दाखवत असतात आणि ते नंदिनीनेच लिहिलेलं असतं, कारण जीवाचा गैरसमज झालेला असतो, कारण हे सर्व जीवानेही नंदिनीसाठी केलेलं असतं. आणि त्यानंतर सर्व पत्र वाचून झाल्यास फायनली काका आणि काकू केक कट करतात आणि इकडे त्या पिहूला खाली जायचं असतं, पण त्या आत्ता काही खाली तिला जाऊ देत नाहीत आणि तिला वारंवार विचारत असतात, तू नेमकं त्या मानिनीला काय सांगणार होतीस, तू नक्की आमच्या रूमच्या बाहेर त्या दिवशी आली होतीस ना, आणि तू काय ऐकलं आहेस? त्यावर ती म्हणते, मी काहीच ऐकलं नाही आहे मावशी, तू मला असं का विचारतेस, मला जाऊ दे खाली. त्यानंतर त्या म्हणतात, गुपचूप बऱ्या बोलाने सांग तू, नाहीतर तुला माहीत आहे ना मी काय करू शकते. आता हे घर माझ्या नावावर आहे आणि जर तू खरं सांगितलं नाहीस तर मग मी तुला तुझ्या आईबाबांना आणि श्रेयाला ह्या घरातनं हाकलावून लावेन, मग तुम्ही सर्व तुमची फॅमिली कुठे राहील, असं तिला धमकावत असतात. आणि इकडे खाली केक कटिंग चालू असतं, सर्वजण काका काकूंना विश करतात आणि त्यानंतर इकडे पिहू खाली आलेली असते. सर्वजण एकमेकांना केक भरवत असतात, पण पिहू फारच घाबरलेली असते, तिच्याकडे कोणाचंही लक्ष नसतं, पण नंदिनीचं लक्ष पिहूकडे जातं आणि ती पिहूला केक भरवायला येते. तर तिला दिसतं की ती फारच घाबरलेली आहे आणि तिच्या अंगाला घामही आला होता, तिचं अंगही थंड पडलं होतं. त्यानंतर ती केक न खाता तिच्या बाबांना तिचा मोबाईल देते आणि त्यानंतर स्वतःच्या रूममध्ये निघून जाते.
आणि नंदिनीला इथे बर्थडे पार्टी चालू असल्यामुळे तिच्याकडे जाता येत नाही. त्यानंतर सर्वजण काका काकूंना म्हणतात, आता तुम्ही दोघे तुमच्याबद्दल काहीतरी तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल आम्हाला सर्वांना सांगा.
आणि काका काकूंना विचारतात, काय मग म्हणू कसं वाटतंय? त्यावर ती म्हणते, सर्वांसमोर काय? त्यावर ते म्हणतात, अगं आज आपला दिवस आहे, प्रेमाचा दिवस आहे, प्रेमाचं बोलून दाखवायचा आनंदाचा. त्यावर काव्या म्हणते, काकू एक विचारू का, राग मानू नका, पण तुम्हाला आत्ता सध्या कसं वाटत आहे? त्यावर त्या सांगतात, आत्ता की नाही मला खरंच खूप छान वाटत आहे. ज्यावेळेस आम्ही कॉलेजचे दिवसच मला आठवले, आधी आम्ही चोरून चोरून भेटायचो, अगदी तसंच आत्ता फील आला आहे.
काकू विक्रम काकांना म्हणतात, अहो तुम्हाला आठवतं का तुम्ही एक वेळेस ती कसाटा आईस्क्रीम खायला आपण चोरून चोरून जायचो सर्व मित्रमंडळींना चुकवून, आणि तुम्ही तर एकदा अण्णांची टेज कार घेऊन आला होतात इम्प्रेशन मारण्यासाठी.
विंटेज
त्यावर नंदिनी म्हणते, अच्छा आई ती व्हिंटेज कार का? त्यावर काका म्हणतात, तुला बरं माहीत आहे.
त्यावर ते म्हणतात, तू काही हिला सगळं सांगितलंस की काय? त्यावर ते म्हणतात हो. आणि मग त्या सांगायला लागतात, एक वेळेस ना मीनाक्षी आणि हे दोघेजणं त्या कारमध्ये बसून मला चुकवून गेले होते आणि मी इकडे ह्यांना कॉलेजभर सापडतच राहत हो राहिले होते.
त्यानंतर
तर काकू म्हणतात, तुला सांगू का नंदिनी, त्या कारची हिस्ट्रीच अशी आहे की त्यामध्ये बायका नाही तर गर्लफ्रेंडच बसतात. त्यानंतर हे ऐकून त्या काव्याला फारच वाईट वाटतं, कारण जीवाही तिला तीच कार घेऊन गेला होता भेटायला त्याच्या बाज बाबांची आजोबांची.
त्यावर मिथुन काका म्हणतात, आज प्रेरणा प्रेमाचा दिन आहे आणि तुम्ही काय असल्या गोष्टीवर चर्चा करत बसलेले आहात मीनाक्षी अँड ऑल. चला आज तुम्ही दोघं एकमेकांबद्दल बोला, आता एकमेकांच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगा. त्यावर काकू नाही नाही म्हणतात आणि मग सर्वजण काकूंना सांगण्यासाठी फोर्स करतात. त्यानंतर काकू ठीक आहे म्हणतात. काका म्हणतात, पण आता सुरुवात मात्र तुझ्यापासनं कर, मी नाही करणार. त्यावर सर्वजण म्हणतात, हो आई, लेडीज फर्स्ट. आणि त्यानंतर काकू सांगायला लागतात.
त्यानंतर काकू सांगायला लागतात, मी आज असं काहीतरी सांगणार आहे जे मी कधीच याआधी सांगितलं नव्हतं, कारण आता मुले मोठी झालेली आहेत आणि त्यांची लग्न देखील झालेली आहेत. खरं तर मी विक्रमची फर्स्ट चॉईस नव्हते, मी विक्रमची सेकंड चॉईस होते. त्यानंतर सर्वजण शॉक होतात आणि त्यानंतर काकू सांगतात, पण आता एवढ्या वर्षांनी असं वाटत आहे एक डाव पहिला हुकला ना, अगदी पहिल्या पावसासारखा, पहिल्या प्रेमासारखा. कारण तो जो फर्स्ट चॉईस असतो ना तो आपल्या आयुष्यामध्ये असा पटकन येतो आणि तोपर्यंत आपल्याला समजेपर्यंत, आपल्याला कळेपर्यंत तो माणूस हातचा निसटून गेलेला असतो. आणि त्यानंतर सर्वांना, नंदिनीला, जीवाला, पार्थला आणि काव्याला त्यांनी जे केलं आहे डिवोर्स पेपरवर साईन त्याबद्दल सर्व आठवतं.
त्या
आणि काकू पुढे असं सांगतात, तर आपल्याकडे उरतं ते म्हणजे गोड शहाणपण आणि त्या गोड शहाणपणाच्या दिव्याच्या उजेडाखाली आपल्याला जो सेकंड माणूस भेटतो ते आपला खरा आपला माणूस.
त्यानंतर
आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतं की जो आपल्या हातनं पहिला माणूस निसटून गेला आहे तो देवाचाच प्लॅन असेल असं आपल्याला वाटायला लागतं.
आणि
त्यानंतर तो जो दुसरा माणूस भेटला आहे त्याला भेटून असं वाटतं की आपण ह्याला अगदी पहिल्या वेळेसच भेटलो आहोत. आणि त्यानंतर आपण त्याला जाणून घ्यायला लागतो, त्याला ओळखायला लागतो, त्याला समजून घ्यायला लागतो. आणि त्यानंतर खरी सुरू होते ती लव्ह स्टोरी तिथनं पुढे.
ही
माझी आणि विक्रमची लव्ह स्टोरी. आणि मला तर असं वाटतं लव्ह स्टोरीमध्ये प्रेम कधीही फिफ्टी फिफ्टी नसतं, ते कायमच सिक्स्टी आणि फोर्टी असतं. एखाद्याचं अगदीच थोडंसं जास्त आणि एखाद्याचं कमी.
आमच्या
आमच्या बाबतीमध्ये विक्रमनी माझ्यावर जास्त प्रेम केलं आहे, त्यांनी माझ्यावर साठ टक्के प्रेम केलं आहे आणि माझं त्याच्यावर चाळीस टक्के प्रेम आहे, पण विश्वास मात्र अगदी शंभर टक्के आहे.
की तो माझाच आहे आणि कायम माझाच राहील.
तुटलं
तरी जोडलं जाईल, रुसलो भांडलो तरीही म्हणू एकमेकांना असा विश्वास.
विश्वास
विक्रमनी त्यांच्या प्रेमाचं बोट धरलं आणि मी माझ्या विश्वासाचं, आणि आलो की इथपर्यंत तीस वर्षे कशी गेली हे कळालं देखील नाही. आणि आता यापुढे ज्यावेळेस माझे केस पिकतील, विक्रमला कोवळी येईल आणि माझ्या ह्या गोड सुनांच्या हातामध्ये लहान लहान लेकरं असतील, त्यावेळेस करू की आणखी एकदा सेम असंच सेलिब्रेशन. तेव्हासुद्धा मी हेच म्हणेल, विक्रम माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणखी आपण फक्त तीसच पावसाळे बघितलेले आहेत, आणखी आपल्याला सत्तर पावसाळे बघायचे आहेत.
सर्व
बोलणं ऐकून काकांच्या आणि इतर लोकांच्या डोळ्यातही पाणी येतं. त्यानंतर काका म्हणतात, मला असं वाटत आहे नेहमीच की लग्नमध्ये भांडण रुसवे फुगवे नेहमीच असतात, त्यामुळे लग्न सेकंड चान्स डिझर्व करतं. पण आत्ता मला असं वाटत आहे लग्न itself a second chance. त्यानंतर मिथुन काका म्हणतात, वा काय छान बोललास दादा तू. त्यानंतर ते म्हणतात, खरंच तुम्ही दोघांनी अगदी व्यवस्थित हे सर्व असं मांडलं आहे, म्हणजे डिवोर्स घेणाऱ्या लोकांसाठी तर हा धडा त्यांनी त्यांच्या आयुष्यात कायमच लक्षात ठेवावा. मिथुन काका हे सर्व त्या नंदिनीकडे जीवाकडे पाहून म्हणत असतात. तर काका म्हणतात, लग्न म्हणजे ना सर्वात सुंदर व्यसन असतं. एकदा का एकमेकांची सवय झाली ना, त्यानंतर आपण जगाच्या पाठीवर कुठेही जा, त्या माणसांच्या वाईट सवयी, चांगल्या सवयी, त्याच्या पसारा असलेलं अवतार आणि कसंही पसारा असलेली रूम, ते काही आपल्याला त्या आठवणी सोडत नाहीत. आत्ताही मी कुठेही गेलो ना फाय स्टार हॉटेलमध्ये मीटिंगसाठी, त्या फाय स्टार हॉटेलच्या गादीवरही मला माझ्या बायकोची घोरण्याचा आवाज जर नसेल ना तर मला बिलकुलही झोप लागत नाही. आणि मला तसं तर सर्वच डिश खायला आवडतात, पण मानिनीच्या हातचा वरण भात खाल्ला ना की ते सुख आणि समाधान दुसऱ्या कोणत्याच डिशमध्ये नाही. त्यानंतर हे सर्व काका बोलत असताना त्या सर्व एकमेकांकडे बघून त्यांचं बोलणं फील करत असतात आणि सर्वांच्याच डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पार्थ नंदिनीला बोलतो आणि तो म्हणतो, मला असं वाटत आहे की मी काव्याला आणखी एक चान्स द्यायला हवा हे लग्न टिकवण्यासाठी. हे ऐकून ती नंदिनी फारच खुश होते. ती म्हणते, हो पार्थ, मलाही असंच वाटतं, मी तुमच्या दोघांची एकत्र येण्यासाठी मदत करेन.
आणि त्यानंतर
नंदिनी ज्यावेळेस तिच्या रूममध्ये जाते त्यावेळेस जीवाने एक पत्र तिच्यासाठी लिहिलेलं असतं. त्यावर ती तिच्यावर चिडते आणि म्हणते, एक पत्र लिहिलं होतं त्यामुळेच ही गोष्ट डिवोर्सपर्यंत जाऊन पोहोचली, मग आणखी पत्र लिहिण्याची काय गरज, हे कशासाठी तुम्ही लिहिलं आहे? त्यावर तो म्हणतो, अगं ते चुकीचं पत्र तुझ्या हाती लागलं होतं.
त्या
त्यावर ती म्हणते, मग तुम्हाला डिवोर्स नको होता तर? त्यावर तो म्हणतो, ते ऐकून तू डिवोर्स घेण्यासाठी गेली होतीस का? त्यावर ती म्हणते, हो.
आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू येतं आणि तो म्हणतो, हे सर्व गैरसमजामुळे झालं आहे नंदिनी. आणि त्यानंतर ते एकमेकांकडे बघतच राहतात आणि त्यावर तो म्हणतो, मी तुला डिवोर्स मागितला नव्हता. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन भाग
आणि लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.